श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नाशिक इथं आयोजित सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात काल उद्घाटन झालं. केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्रालयाकडून दरवर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या युवा महोत्सवाचं तब्बल सोळा वर्षांनंतर यंदा पुन्हा MAHARASHTRAत आयोजन करण्यात आलं आहे. पाच दिवस सुरू राहणार असलेल्या या महोत्सवाचं स्वरूप आणि वैशिष्ट्य तसंच या महोत्सवात सहभागी युवक युवतींनी व्यक्त केलेलं मनोगत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, स्वामी विवेकानंद यांचा बारा जानेवारी हा जन्मदिन. हा दिवस देशभरात युवा दिन म्हणून साजरा केला जातो. याच निमित्तानं युवा वर्गाचा सर्वांगीण विकास व्हावा तसंच त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदा या महोत्सवासाठी नाशिक शहराची निवड करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल या महोत्सवाचा प्रारंभ झाला. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्पना असलेला हा राष्ट्रीय युवा महोत्सव सोळा जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या माध्यमातून संस्कृती आणि परंपरांचं जतन करणं आणि राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या महोत्सवात लोकनृत्य, फोटोग्राफी स्पर्धा, कथालेखन, लोकगीतं, सुविचार, खाद्य महोत्सव आणि युवा संमेलनासारख्या सांस्कृतिक कौशल्य विकास आदी भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयी केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्रालयाच्या नेहरू युवा केंद्र संघटनेचे MAHARASHTRA आणि गोव्याचे लेखा आणि कार्यक्रम पर्यवेक्षक मदन किसन घेगाटे यांच्याकडून जाणून घेऊया.
मित्र हो, माननीय स्वामी विवेकानंद हे केवळ एक संन्यासी नव्हते, तर जगाला भारताच्या आध्यात्मिक शहाणपणाबद्दल जागृत करणारे जागतिक प्रतीक होते. सार्वभौम बंधुत्वाचा आणि मानवतेच्या सेवेचा त्यांचा संदेश लाखो लोकांना सतत प्रेरणा देत राहतो. युवांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस बारा जानेवारी हा आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून सर्वत्र मोठ्या प्रमाणावर साजरा करतो. युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालय भारत सरकार द्वारा MAHARASHTRA राज्य शासनाच्या वतीने सत्तावीसवा राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस आपल्या MAHARASHTRA राज्यातील नाशिक महानगरात बारा ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सुरू झालेला आहे. नाशिक शहराला स्वतःचं असं आपलं ऐतिहासिक महत्त्व आहे. संपूर्ण भारतातून नाशिकमध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि विविध कलांचे प्रदर्शन करण्यासाठी विविध राज्यातील युवक एकत्र आलेले आहेत. या कार्यक्रमाचं उद्घाटन कालच माननीय श्री नरेंद्र मोदीजी, पंतप्रधान भारत सरकार यांच्या हस्ते राष्ट्रीय युवा दिनी संपन्न झालेला आहे. या युवा महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवात राज्य शासनाद्वारा सुद्धा महा एक्स्पोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमांमध्ये कार्यक्रमाचा उल्लेख करताना आपल्याला युवा कृती, सामाजिक विकास मेळावा, खाद्य महोत्सव, स्पर्धात्मक व बिगर स्पर्धात्मक कार्यक्रम, साहसी उपक्रम, त्याला ज्याला आपण इंडिजिनियस गेम म्हणूया, स्वदेशी खेळ यांचं प्रदर्शन व सादरीकरण केलेलं आहे. सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवादरम्यान दररोज आयोजित केलेल्या क्रियाकलापांवर आधारित एक युवा भारत बुलेटिन नेहरू युवा केंद्र संघटन, युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालय भारत सरकारद्वारा प्रकाशित करण्यात येत आहे. बहुरंगी प्रकाशित होणारं हे बुलेटिन दैनंदिन कामकाजाचा एक आरसाच असणार आहे आणि संपूर्ण भारतात इलेक्ट्रॉनिक आणि प्रत्यक्ष प्रति प्रिंट करून ते वितरित केलं जात आहे. सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस करिता प्रकाशित होणाऱ्या युवा भारत बुलेटिनसाठी आणि या सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या राष्ट्रीय आयोजनासोबतच युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालय भारत सरकारद्वारा राष्ट्रीय युवा दिनी व सप्ताहानिमित्त संपूर्ण भारतात जिल्हा स्तरावर राष्ट्रीय युवा दिन आणि सप्ताहाचं आयोजन बारा ते एकोणीस जानेवारी दरम्यान केलेलं आहे. या कार्यक्रमांमध्ये खालील उपक्रमांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. माय भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर भाषण स्पर्धा जिल्हा स्तरावर विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. माय भारत पोर्टलवर राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त स्वयंसेवकांची नोंदणी करण्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहावर सोशल मीडियाच्या माध्यमातून जाणीवजागृती अभियान आयोजित करणं, रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त पोलीस वाहतूक विभागाच्या सहकार्याने स्वयंसेवकांचे प्रशिक्षण व वाहतूक नियमनामध्ये स्वयंसेवी वृत्तीने पोलिसांना वाहतूक नियमनामध्ये मदत करणे असे विविध कार्यक्रम जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात आलेले आहेत. बारा ते एकोणीस जानेवारी दरम्यान जे दिवस येत आहेत त्या प्रत्येक दिवशी दिनविशेष साजरा करून हा युवा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. बारा जानेवारीला मी म्हटल्याप्रमाणे राष्ट्रीय युवा दिवस आपण साजरा केलेला आहे. तेरा जानेवारीला संस्कृती दिवस आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम आयोजित करून साजरा करणार आहोत. चौदा जानेवारीला सहभागिता दिवस हा वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करून साजरा करण्यात येणार आहे. पंधरा जानेवारीला सामाजिक सेवा दिवस म्हणून आपण साजरा करतोय. सोळा जानेवारीला शारीरिक सुदृढता दिवस म्हणून आपण साजरा करतोय. सतरा जानेवारी हा शांततेसाठी युवक दिवस म्हणून साजरा करण्याचं निश्चित करण्यात आलेला आहे. अठरा जानेवारीला कौशल्य विकास दिवस म्हणून कौशल्यांचं महत्त्व समजून सांगणारा हा दिवस आपण साजरा करतोय. आणि एकोणीस जानेवारीला जाणीव जागृती दिवस, वेगवेगळ्या ज्या स्कीम्स आहेत, योजना आहेत, त्या समाजाच्या निगडीत असलेल्या अंतिम व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून वेगवेगळ्या विभागांची आणि मंत्रालयांची मदत घेऊन जिल्हा स्तरावर ह्या योजना राबवण्यात येत आहेत. यासोबतच स्वनिधी योजनेचा स्ट्रीट वेंडरमध्ये प्रचार प्रसार करण्याच्या माध्यमातून अंगणवाडींना भेट देऊन कथाकथन व तत्सम उपक्रम आयोजित करून, रक्तदानासारखे महत्वाचे कार्यक्रम आयोजित करून, ब्लॉक दौड थीमवर आधारित आयोजित करून आणि चौका चौकामध्ये भरत असलेल्या मजूर अड्ड्यांवर भेट देऊन जागृतीपर त्यांना योजना समजून सांगण्याचं कार्य सुद्धा या माध्यमातून करण्यात येणार आहे. युवा प्रथम उत्तरदाता या भावनेने अपघात आणि डिझास्टरच्या ज्या प्रसंगांमध्ये काय मदत करता येईल यासाठी माय युवा भारत स्वयंसेवकांचं प्रशिक्षण आयोजित करण्याचं पण मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आलेलं आहे. या सर्व विविध कार्यक्रमांमध्ये MAHARASHTRA राज्यातील सर्व जिल्ह्यातील युवांनी, युवा मंडळांनी, महिला मंडळांनी, संस्थांनी हिरिरीने भाग घेऊन हा राष्ट्रीय युवा सप्ताह यशस्वी करण्याचं आवाहन माननीय श्री प्रकाश कुमार मनुरे, राज्य संचालक, नेहरू युवा केंद्र संघटन, युवा कार्यक्रम तथा खेळ मंत्रालय, भारत सरकार, MAHARASHTRA गोवा राज्य कार्यालय MUMBAI यांनी केले आहे. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस राष्ट्रीय युवा दिन व सप्ताहाच्या कालावधीतच येत असल्यामुळे रस्ता सुरक्षा कार्यक्रमात युवांचा सहभाग किती अनमोल ठरू शकतो हे लक्षात घेऊन उदाहरण द्यायचे झाले तर नेहरू युवा केंद्र MUMBai द्वारा राष्ट्रीय युवा सुरक्षा सप्ताहामध्ये पाच हजार माय युवा भारत स्वयंसेवकांना वाहतूक नियमांचे प्रशिक्षण व वाहतूक नियमनात वाहतूक पोलिसांना सहकार्य करण्याचं उद्दिष्ट स्वयंसेवी भावनेने ठेवण्यात आलेलं आहे. श्री प्रवीण कुमार पडवळ, पोलीस आयुक्त, वाहतूक विभाग MUMBAI यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक प्रशिक्षण केंद्र भायखळाच्या माननीय रजनी साळुंखे मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशिक्षण यांच्या सहकार्याने हा उपक्रम MUMBAI शहरात राबविण्यात येत आहे.
श्रोते हो, नाशिक इथं सुरू असलेल्या सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशातील प्रत्येकी शंभर युवांचा चमू, राष्ट्रीय सेवा योजना आणि नेहरू युवा केंद्र संघटनेचे युवा स्वयंसेवक अशा सुमारे आठ हजार जणांचा सहभाग आहे. या महोत्सवात सहभागी झालेल्या युवक युवतींनी आकाशवाणीशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. यामध्ये मध्य प्रदेशमधली कटनी येथील रहिवासी असलेल्या अश्मिता नायक हिनं सांगितलं की मी प्रथमच राष्ट्रीय युवा महोत्सवात सहभागी झाले आहे. आतापर्यंत मी भारताच्या विविधतेबद्दल केवळ ऐकत आले होते, मात्र राष्ट्रीय महोत्सवाच्या माध्यमातून मला त्याचा प्रत्यय आल्यानं मला आश्चर्य आणि अभिमान देखील वाटत आहे. भांगडा नृत्य असो किंवा नाशिकची मिसळ खाण्याचा आनंद असो, यातून देशातील विविध संस्कृती अनुभवण्याची संधी मला मिळाली आहे.
राजस्थानच्या जान्हवी कुलदीप हिनं सांगितलं, मला राष्ट्रीय युवा महोत्सवात सहभागी होण्याची संधी मिळाल्यानं मी खूप आनंदी आहे. मला या महोत्सवात भारताच्या विविध संस्कृतींचं दर्शन होत आहे. महोत्सवातील अशाच काही युवक युवतींनी व्यक्त केलेल्या प्रातिनिधिक प्रतिक्रिया आता ऐकूया.
जय MAHARASHTRA माझा, गर्जा MAHARASHTRA माझा. नमस्कार, माझं नाव नम्रता आठवले. मी अकोला येथून नॅशनल यूथ व्हॉलेंटियर. आज आम्ही आलो आहे सत्तावीसव्या नॅशनल यूथ फेस्टिवलमध्ये आणि इथलचा अनुभव आम्हाला हा अतिशय वेगळा अनुभव आहे, कारण विविधतातून एकता याचं प्रतीक आम्हाला इथं पाहायला मिळते. देशभरातले प्रत्येक युवक या यूथ फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट झालेले आहे आणि यामधून आम्हाला प्रत्येक राज्याचे वेगवेगळे वेशभूषा, कल्चर तसेच प्रत्येक युवकांमधील ॲक्टिव्हिटी पाहायला मिळत आहे. आणि हा जो अनुभव आहे हा खरंच वेगळा अनुभव आहे आणि युवकांसाठी हा प्रेरणादायक अनुभव आहे. प्रत्येक युवक हा या नॅशनल यूथ फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे, कारण यामधून एक वेगळं इनोव्हेशन तयार होते आणि एक वेगळा समर्थ युवा तयार होते. हेच आपल्या भारताचं एक अमूल्य असं घोषवाक्य आहे की सक्षम युवा समर्थ भारत. या वाक्याला अनुसरून हा नॅशनल यूथ फेस्टिवल म्हणजे सक्सेसफुली झाल्यासारखं वाटते.
नमस्कार, मी सुनिधी मराठे, MAHARASHTRAतीलच सिंधुदुर्ग जिल्ह्याची कन्या. सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये विविध प्रांतातून आलेली लोकं, त्यांचे आचार, त्यांचे विचार, त्यांची संस्कृती, त्याचसोबत इथे असलेले खाद्यपदार्थ आणि इथे असलेले खेळ, त्यांच्यासोबत असलेल्या विविध प्रकारच्या स्पर्धा, मग त्या शारीरिक व बौद्धिक वाढीसाठी उत्तम असलेल्या स्पर्धा, या सर्वांचं मिलन होऊन इथे मला सहभागी होण्याची संधी नेहरू युवा केंद्राने दिली, याबद्दल मी खूप आनंदी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम निकम, MAHARASHTRAतील लातूर जिल्ह्याचा सहभागी युवक. दोन हजार चोवीस या वर्षात संपन्न होत असलेल्या सत्ताविसाव्या युवक महोत्सवात आल्यानंतर खरंच खूप अनुभवायला भेटलं. वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या युवकांच्या माध्यमातून त्यांची संस्कृती, त्यांच्या कला, वाद्य, त्यांची वेशभूषा या सगळ्यांची माहितीही मिळाली. युवाकृती, युवा संवाद, खाद्य स्टॉल या सगळ्यांच्या माध्यमातून खूप काही शिकायला भेटलं. आज खरंच खूप आनंद होत आहे की MAHARASHTRAतील नाशिक येथे हा खूप मोठा उत्सव पार पडत आहे. सो thanks for क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
नमस्ते, नमस्कार. मी धनश्री संजय टेकाळे, नेहरू युवा केंद्र संघटन बुलढाणा इथून N Y K S volunteer म्हणून national youth festival twenty seven यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे.
तसेच काल बारा जानेवारीला नॅशनल यूथ डे म्हणून या फेस्टिवलचं इनॉग्रेशन प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते झालेलं होतं. त्यासोबतच आम्हाला एक मिनी इंडियाचं रूप इथे बघायला मिळालं आणि त्यावेळेस जाणवलं की खरंच आपण वेगवेगळ्या रिजन्समधून, स्टेट्समधून जरी येत असलो तरी आपण मुळात एकच आहोत. बिलकुल असं वाटलं नाही की आपण एकमेकांपेक्षा काही वेगळे आहोत म्हणून. तसंच इथे वेगवेगळे फूड स्टॉल्स आणि एक्सपोजचं अरेंजमेंट केलेलं आहे. त्यामुळं स्मॉल स्केलवर जे इंडस्ट्रीज आहेत किंवा जे वुमन्स आहेत आणि यूथ आहे, ज्यांचं एक नवीन आत्ताशी स्टार्टअप झालेलं आहे, त्यांच्यासाठी एक खूप ग्रेट अपॉर्च्युनिटी आहे की ते त्यांना throughout the nation introduce करतील, पब्लिसिटी करतील आणि एक एम्पॉवरमेंट जनरेट करतील. त्याचसोबत सोबत डिक्लेमेशन कंटेस्ट, फोटोग्राफी कंटेस्ट आणि फॉक सिंगिंग, डान्स, युवाकृती असे प्रोग्राम्स इथे अरेंज केलेले आहे, जेणेकरून युवकांना एक नवीन संधी मिळेल आणि यातून भरपूर काही शिकायला मिळते. I am really excited and looking forwards to it.
श्रोते हो, तुम्हाला हे ठाऊक आहे का की सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी MAHARASHTRA चा राज्यप्राणी असणाऱ्या शेकरूची शुभंकर म्हणून निवड करण्यात आली आहे. कालच्या युवा महोत्सव उद्घाटन सोहळ्यात महोत्सवाचं बोधचिन्ह आणि शुभंकरचं अनावरण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेकरूबद्दल भाष्य करताना शेकरू देशातील युवकांना स्नेह, सामाजिक एकता, गतिशीलता, विविधता आणि पर्यावरणाप्रती आदरभाव निर्माण करण्याचा संदेश देऊन प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात सांगितलं, आजच्या तरुण पिढीला सामर्थ्यवान आणि कौशल्याधारित करण्यासाठी सरकारकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या युवकांच्या सामर्थ्यावरच भारत जगातली आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करतो आहे. आगामी पंचवीस वर्षांच्या कालावधीत परिश्रम घेत तरुणांनी वर्ष दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवत इतिहास निर्माण करावा असं आवाहनही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य लता देवकर, लेखन आणि समन्वय मनीष कुलकर्णी आणि निवेदन भक्ती सोनटक्के.